गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की निरेच्या पाण्यावरनं सध्या माळशिरस, पंढरपूर, सांगोला या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. कारण कालवा दुरुस्तीच्या नावाखाली पाण्याचं आवर्तन बंद केल्यामुळं ऐन उन्हाळ्यामध्ये शेतीला पाणी मिळत नाहीये. त्यामुळे पंढरपूर भाग असेल किंवा वेळापूर भागामध्ये आंदोलनही झालेली आहेत. आणि कालच अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर रणजितसिंह मोहिते पाटील जे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांनी बैठक घेतली आणि उद्या तेरा मे रोजी फलटणच्या निरा कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे आणि याचं नेतृत्व विजयसिंह मोहिते पाटील हे करणार आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातलं बडं प्रस्थ आणि त्यांच्याबद्दल अत्यंत आदर सगळ्या जनतेच्या मनामध्ये आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी विजयसिंह मोहिते पाटील हे खंबीरपणे उभे होते, कारण त्यांनी कधी राष्ट्रवादीचा त्याग केलाच नव्हता. रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये आले, त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील या निवडणुकीमध्ये दिसले नव्हते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी घेतली होती, पक्षाची उमेदवारी घेतली होती. मात्र त्यांच्या पाठीमागं विजयसिंह मोहिते पाटील खंबीरपणे उभारले, प्रत्येक सभेमध्ये ते उपस्थित राहिले आणि त्यांच्याकरता त्यांनी मतदारांना आवाहनही केलेलं आहे. आणि आता लोकसभा निवडणूक संपल्यानंतर निरेच्या पाण्याच्या प्रश्नावरून मोहिते पाटील पुन्हा सक्रिय झाले आहेत आणि शिवरत्न बंगला पुन्हा केंद्रबिंदू बनतोय. विधानसभा निवडणुकीची ही तयारी असं मानलं जातंय. येणाऱ्या ज्या विधानसभेची निवडणूक आहेत यातही मोहिते पाटील गट आपली ताकद सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न करणार. माळशिरस, पंढरपूर आणि सांगोला या तीन मतदारसंघातला निरेच्या पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आता मोहिते पाटील यांनी आपल्या हाती घेतलेला आहे. सांगोल्यामधून बाबासाहेब देशमुख असतील, पंढरपूर भागातून दीपक पवार असतील, शिवसेनेचे संभाजीराजे शिंदे असतील व अन्य शेतकरी संघटनांचे नेते असतील, या सगळ्यांना त्यांनी बरोबर घेतलेला आहे. आणि निरेच्या पाण्याच्या प्रश्नावर फलटणला विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे, आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मोहिते पाटील गट आपली ताकद दाखवणार. सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये यापूर्वी मोहिते पाटील गटाची ताकद आहेच आहे, मात्र आता लोकसभा निवडणुकीमुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हे चिन्ह फार रुजवलं आणि सध्या माढा लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कोणीही त्याचं आकलन करू शकत नाहीये, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मोहिते पाटील यांनी या मतदारसंघामध्ये वातावरण निर्मिती केली होती. त्यामुळे भाजपचे लोकही उघडपणे विजय आपला होणार आहे, किती मताने होणार आहे हे सांगण्यास तयार नाहीयेत. अशी परिस्थिती असताना आता मोहिते पाटीलांनी आपल्या लोकसभा निवडणुकीची धामधूम संपली की विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि सांगोला, पंढरपूर आणि माळशिरसचा जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतलेला आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण आणखीन ढवळून निघणार आहे.
फक्त आत्ता पाणी नाही दिलं तर या सहा महिन्यासाठी शेतकऱ्यांचं नुकसान नाही, तर पुढचे दोन वर्ष शेतकरी या अडचणीतून बाहेर निघणार नाही. ह्याच्यासाठी आपण जन आंदोलन उभा करणं असं मला वाटतं आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी त्याचं नेतृत्व करावं आणि आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत एवढंच सांगतो.